हॅलो नमस्कार. तर आता सणासुदीचे दिवस येत आहेत, तर आपल्याला तांब्या पितळची भांडे घासून घासून नाकी नऊ येतात. तर हे एकदम असा सोपा उपाय आहे. तर एक लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिंच आणि एक एक लिंबाचा रस, पूर्ण एक लिंबाचा रस टाकायचा आहे. बघू शकताय असा या पद्धतीने पूर्ण. तर एक लिंबाचा रस टाकलेला आहे आणि चिंच, आणि याच्यामध्ये साल टाकली तरी चालते पाण्यामध्येच. आणि एक दोन चमच आपलं कपडे धुवायचं पावडर, कुठलेही असलं तर चालेल. तर एक दोन चमच मी कपडे धुवायचं पावडर टाकलेलं आहे. तर ही माझी पहिली भांडी आहेत, बघू शकताय. आता या पाण्याला एक उकळी आणायची आहे. तर आपलं पाणी आता व्यवस्थित गरम आणि उकळी आलेलं आहे. तर हे देव आहेत, देव पण नवीन ब्रशनंच घासायचे बरं काय. आणि बघू शकता हे देव. तर आता हे पाणी गरम आपल्याला या पातेल्यात टाकून घेते मी, कारण याच्यामध्ये छान व्यवस्थित बुडवता येईल असं. तर ही तांब्याची कळशी आहे, बघू शकता. याच्यावर आता मी पाणी टाकते. कसले आपले चकचकीत भांडे होतात. तर या पाण्यामध्ये असं बुडवून घेते. हात नाही लावला तरी पाण्यात बुडवलं तर असं चकचकीत भांडे होतात. बघा हे मग आहे पाण्याचा, मग पण असं नुसतं पाण्यात फिरवते तरी व्यवस्थित असं किती चकचकीत झालेलं आहे. पाण्याचे असं वगळ वगळ गेले तर चकचकीत भांडं होते. तर मी आता हे पाण्यामध्ये बुडवते. बघा हे पूर्ण असं पाण्यात असं बुडवलं तर चकचकीत भांडं होतात. हात न लावता आपले चकचकीत तांब्या पितळेची भांडी होतात. तर हे देव पण आता मी याच्यात धुवून घेते. तर हे नवीन ब्रश आहे, हे देवासाठीच माझा खास ब्रश आहे, देव धुण्यासाठीच. तर तेलकट होते तर तर या पाण्यात टाकले तर नुसतं असं हात फिरवलं तरी एकदम असं चकचकीत होऊन जाते. बघू शकताय कसलं भारी चमकते. तर आता पूर्ण मी देवाला असं व्यवस्थित छान व्यवस्थित धुवून घेते. तर हे पूर्ण देऊन छान व्यवस्थित आता धुवून झालेले आहेत. आता याला एकदम असं स्वच्छ पाण्यात धुवून घेते आणि किती चमकते, कसलं होतं आणि कसं एकदम असं हे पण बघा, नुसतं ताट असं आरतीचं पाण्यात बुडवलं तर एकदम चकचकीत झालेलं आहे. अजिबात याला घासलेलं नाही, पाण्यात बुडवलं तर एकदम चकचकीत झालेलं आहे. समया समया पण असं व्यवस्थित सगळीकडे असं पाणी लावून असं चमकून घेते, कारण सणासुदीचे देव आहेत, आपल्याला टाईम नसते. एकदम असं पटकन भांडी तांब्या पितळची धुयायला एकदम सोपी पद्धत आहे ही.
पाण्यात बुडून बाहेर काढलं, स्वच्छ पाण्यात एकदा धुतलं की एकदम असं चकचकीतच होते, बघू शकताय. तर देव पण असं स्वच्छ पाण्यामध्ये एकदा धुवून पुसून ठेवते. पूर्ण छान माझे असे देव असं चकचकीत झालेले आहेत, बघू शकताय. आणि आपल्या सणासुदीच्या दिवसात अशी गडबड असते, तर आदल्या दोन दिवस अगोदर असं करून ठेवलं तर एकदम असं छान समया पण माझ्या छान व्यवस्थित असं चकचकीत झालेले आहेत, बघू शकताय. त्या कोरड्या कपड्याने आता कॉटन कपड्याने पुसून ठेवते व्यवस्थित समया. ऐन टायमाला आपल्याला पूजा करायला रेडी आपल्या समया. देव पण असे छान झालेले आहेत माझे, चकचकीत असं पूर्ण असं तेलकटपणा अजिबात राहत नाही. तर पूर्ण मी तांब्या पितळेची भांडी असे चकचकीत करते एक महिन्यातून एकदा. बघू शकता छान असे व्यवस्थित आता भांडी झालेली आहेत माझी धुवून. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.